2024च्या सार्वजनिक गणेशोत्सव अनुषंगाने शाहूपुरी सातारा शहर हद्दीतील शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीत जागोजागी योग्य तो बंदोबस्त सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन होणार नाही या अनुषंगाने आम्ही जागोजागी सामान्य परिस्थितीमध्ये त्याचे सॅम्पल ज्या पद्धतीने SOP आहे, कार्यप्रणाली आहे, त्याप्रमाणे जागोजागी मिरवणूक मार्ग असेल किंवा शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या मार्गावरून गणपती जाणार आहेत, विसर्जन होणार आहेत, त्या जागी सामान्य परिस्थितीतील सॅम्पल घेतलेले आहेत. तसेच ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन करताना सुद्धा यापूर्वी देखील काही मंडळांच्या ठिकाणी वाजलेल्या वाद्यांचे सॅम्पल घेतलेले आहेत, त्यांचे रीतसर पंचनामे केलेले आहेत. यापुढे देखील ही कार्यवाही सुरू राहील. तसेच गणपती काळामध्ये ज्या ठिकाणी गणेशोत्सव मंडळे देखावे करणार आहेत, वेगवेगळे लाईटिंग करणार आहेत किंवा वेगवेगळे आरास करणार आहेत व संभाव्य ठिकाणी गर्दी होऊ शकेल त्या ठिकाणी सुद्धा फिक्स पॉईंट दिलेले आहेत. गणपती मंडळांना पुरुषांच्या आणि महिलांच्या रांगा दर्शनासाठी वेगळ्या लावण्यासाठी, तसेच ज्या ठिकाणी ते दर्शनासाठी नागरिक येतील त्यावेळी देखील महिला मुली यांची उभारण्याची किंवा यांना दर्शनाच्या जाण्यासाठीची रांग वेगळी असावी, त्यांना उभारण्याचं नियोजन वेगळं असावं याबाबत सूचना दिलेल्या आहेत. आम्ही सुद्धा विशेष पथके स्थापन करून अशा ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी तसेच महिलांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने पथके स्थापन केलेले आहेत. आणि अशा प्रकारची काही घटना घडल्यास किंवा अशा प्रकारची काही महिलांविषयी छेडछाड अथवा काही अनुचित प्रकार घडल्यास अशा लोकांवर कडक कारवाई करण्यासाठी आम्ही वेगवेगळी पथकं नेमलेली आहेत. तसेच बाजारामध्ये सध्या गर्दी असल्यामुळे महिलांनी दक्षता घ्यावी, तसेच आपले दागिने, मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. गर्दीच्या ठिकाणी जाताना विनाकारण ज्या ठिकाणी गर्दी झालेली आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, त्या ठिकाणी जाणं टाळावं आणि ज्या ठिकाणी अंधाराचे मार्ग किंवा ज्या ठिकाणी लाईट कमी आहे किंवा अंधार आहे असे मार्ग टाळून जास्तीत जास्त उजेडाच्या मार्गाचा वापर करावा. माननीय पोलीस अधीक्षक Shri Sameer Shaikh sir, upper police अधीक्षक कडूकर मॅडम, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी नवले सर यांनी देखील या बंदोबस्तासाठी आम्हाला मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनांप्रमाणे आम्ही तो बंदोबस्त आराखडा.